बरेचसे लोक या मतदारसंघाचे जे आमदार आहे, जेव्हा ओबीसी येते आणि दुसरे मतदारसंघामध्ये जाऊन अजित दादांवर टीका करते आणि सांगते, असे छप्पन अजित दादांना मी जेब्या जेबमध्ये घेऊन फिरतो आणि इकडचे आमदार आमदारचे मिस्टर म्हणतात की मी अजितदादाचा राईट हँड आहे आणि लेफ्ट हँड आहे. अरे कुठे गेली तुमची निष्ठा? जेव्हा ओबीसी अमरावतीत येते आणि त्याच्या अगोदर दुसरी ठिकाणून ललकार देते की अजितदादा सारखे छप्पन माझे जेबीत घेऊन फिरते, तर आमदार मॅडमला आणि त्यांच्या मिस्टरांना, आमच्या काका काकूंना माझा प्रश्न आहे, अरे तुमची निष्ठा कुठे गेली? फक्त मतदानासाठी तुम्ही ओबीसीवर ओबीसीवर टीका केली नाही. अरे काहीतरी आपले जन्माला तुम्ही जगा आणि या मातृभूमीला जगा. डोक्यावर जेव्हा तिलक लावून तुम्ही निघता त्या तिलकसाठी तुम्ही जगा, मतदानासाठी एवढे लाचार होऊ नका. ज्या अजितदादांनी तुम्हाला एकच घरामध्ये दोन दोन आमदार दिले त्या निष्ठाला तुम्ही जगू शकला नाही, ते ओबीसी विरुद्ध तुम्ही बोलू शकला नाही, तर या जनतेला आणि नगरसेवकांना आणि नालीपर्यंत तुम्ही काय जगणार आहे? तर या आमदारावर काही भरोसा करू नका.